1 ते 2 साहित्यामध्ये एकदम टेस्टी असे लाडू तयार झाले आहेत. जगण्याचा दर्जा आपल्या विचारांवर अवलंबून असतो, आर्थिक परिस्थितीवर नाही. फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे चुरमुऱ्याचे लाडू, चुरमुरे आणि गुळाचे. तर इथं बघा, या वाटीनं ना 5 वाट्या चुरमुरे घेणार आहे. तर चुरमुरे मी चाळून घेतलेले आहेत आणि नीट करून घेतले आणि त्याच वाटीनं 1.5 कप गूळ घेतलेला आहे. आता या वाटीमध्ये काढून घेतला आहे, अजून थोडासा घेणार आहे वरून अर्धी वाटी. तर आता गॅसवर कढई ठेवली आहे गरम करायला. आता कढई गरम झाल्या. सगळ्यात पहिलं ना याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते मी. पाणी घातल्यानंतर ना ह्याच्यामध्ये ना गूळ घालून घेते. पाणी घातल्यानं काय होतं, गूळ लवकर ना विरघळतो. आता एक वाटी घातलाय, अजून अर्धी वाटी गूळ घालते मी. आता या गूळ ना चांगला विरघळून घ्यायचा आहे. पाणी घातल्यानं बघा गूळ लवकर विरघळतो. आता बघू शकता छान असं गूळ मिक्स झालाय. आता याच्यामध्ये ना थोडंसं तूप टाकून घेते मी, थोडंसंच. हा तूप टाकून झाल्यानंतर बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे गूळ. तूप टाकल्यानं काय होतं, वास येतो छान मस्त लाडूंना, टेस्ट पण छान लागतो. आता गूळ चांगला मिक्स झालाय. आता याच्यामध्ये ना चुरमुरे काढून घेते. कमी गॅसवरच घालायचंय, चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता बघू शकता चुरमुरे सगळे चांगले मिक्स झालेत. एक 5 मिनिट चांगलं हलवून घ्यायचंय. तर असे चुरमुरे बघा मिक्स झालेत. गूळ मेल्ट झाला ना लगेच चुरमुरे घालून घ्यायचं. आता बघू शकता किती छान असं मिक्स झालंय. तर आता ह्याचे लगेचच लाडू वळून घ्यायचे आहेत, नाहीतर ना थंड झालं की मग वळता येत नाहीत लाडू. तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचंय आणि ना बघा हो का, हे असं खूप छान आणि मस्त होतात. हे बघू शकता तुम्ही, जास्त वळायची पण गरज लागली नाही. हे बघा असे मस्त बनतात. तर आता मी पटकन याच पद्धतीनं सगळे लाडू करून घेते.
तर मस्त असे चुरमुऱ्याचे लाडू तयार झालेले आहेत. बघू शकता किती छान झालेत.
अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कुरकुरीत असे चुरमुऱ्याचे लाडू तयार झालेले आहेत. अगदी दोन साहित्यामध्ये तयार होतात आणि एक 10 मिनिटामध्ये तयार होतात. बघा, जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thanks for watching.